जग तुमच्या कुशीत यायला वेळ लागणार नाही. ही कुस कोण पावन करेल, कोणता संघ या ट्रॉफीवर नाव करेल? पहिला सामना, पहिल्या फेरीतील हा तिसरा सामना. एका बाजूला गावदेवी कानपोली तर एका बाजूला आई गावदेवी बेलवली. माजी सरपंच भरतजी पाटील यांनी पॅक केलेला गावदेवी बेलवली संघ तर एका बाजूला मात्र कानपोली संघ. अतिशय उत्कृष्ट संघ. यंदाच्या मोसमामध्ये काय खेळ राहिलाय कानपोली संघाचा. आदेश मते पहिली बाईक जेव्हा लोकांनी खेळही चालू नव्हता केला तेव्हा कमवून आणली. अजय पाटील आक्रमकता सिद्ध करायची आहे का यंदाच्या मोसमामध्ये बरेच सामने आमने सामने झालेत, त्या आमने सामन्याचा कदाचित उष्ट राहिलं की काय. अजय पाटीलनं संपूर्ण मोसमभर गोलंदाजी केली नाही, परंतु आज मात्र पहिल्यांदा पहिलं षटक हाताळताना पाहतोय. अजय पाटीलला कोण विसरेल? रायगड प्रीमियर लीगमध्ये एक धावेची गरज असताना या पठ्ठ्यानं मेडन षटक टाकलं आणि रायगड प्रीमियरसारख्या मोठ्या स्टेजवर मेडन षटक टाकत एक धाव वाचवणारा हा सर्वात मोठा खेळाडू अजय पाटील, ज्याच्या नावावरती मागच्या वर्षीच्या पाच बाईक आहेत. परंतु एका बाजूला मात्र आदेश मतेसारखा ताकदवान खेळाडू नॉन स्ट्राईक एंडला उभा आहे. आज नव्या रणनीतीनं खेळला जातोय रोहित पाटील आणि आदेश मते. रोहित पाटील आणि आदेश मतेचा काही उबदार खेळ राहिला आहे उवळे टुर्नामेंटमध्ये, जिथे सर्वात जास्त स्कोअर या दोघांनी बनवला. रोहित पाटीलचा खेळही तेवढाच उत्तम.
तर दिनेश बंधू, आपण अजयच्या बद्दल उल्लेख केला. याच अजयचा आम्ही बुर्दुल नाईट स्पर्धेमध्ये काही चार पाच दिवसापूर्वी स्पर्धा संपन्न झाली, पनवेलच्या बेस्ट ऑलराऊंडरमध्ये उल्लेख केला होता बुर्दुलच्या मैदानावर.
शंभर टक्के एफर्ट्स कसे द्यायचे आणि कसा टीममेट एकत्र घेत मात्र खेळायचं हे अजय पाटीलकडून शिकण्यासारखं आहे. अकोट टप्प्याची चेंडू मोठी विकेट्स कमवायची होती. ज्या रोहित पाटीलचा बोलबाला आहे त्या रोहित पाटीलला मात्र पहिल्या दोन चेंडूवर प्रेशराईज केला आणि तिसऱ्या चेंडूवर विकेट देण्यासाठी मजबूर केला. ग्रामीण क्रिकेटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आजकाल काय असतं माहिती आहे का गडगे सर? दोन चेंडू डॉट झाला ना की तिसऱ्या चेंडूवर षटकार मारायचा असतो आणि त्याच्याच नादामध्ये आपली विकेट गमावली जाते. ग्रामीण क्रिकेटमध्ये दोन चेंडू डॉट झाल्यावर एक रन काढत आपण नॉन स्ट्राईकला का जात नाही हा प्रश्न एकदा स्वतःलाही विचारा, कारण अशा प्रकारचा खेळ आम्ही कित्येक वेळा पाहिला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला लोक प्रेडिक्ट करायला लागलेत आणि तोच प्रेशर क्रिएट झाला रोहित पाटीलवर. पहिल्या दोन चेंडूवर डॉट खेळला आणि तिसऱ्या चेंडूवर मात्र बॅटची कडा घेत यशाच्या पाठीमागे कर्णधार राजेश पाटीलला उत्तम झेल टिपला आणि अशा प्रकारे अजय पाटील मात्र आज कमालीची गोलंदाजी करतोय. मोसमातले पहिली गोलंदाजी दोन चेंडूमध्ये एकही धाव नाही, तिसऱ्या चेंडूवर मात्र बहुमूल्य विकेट. चेतन पाटील आणखीन एक मोठं नाव. सुधीर पाटील आणि टीमनं काय सुरेख कानपोली संघ बांधलाय. मागच्या दोन चार वर्षापासून लोकांना डोकं वर काढू दिलं नाहीये. आपली एकी, आपली गुणवत्ता, आपल्या गावाचं नाव एकत्र घेत मात्र या मंडळीनं खऱ्या अर्थानं पराक्रम गाजवलाय. शेवटपर्यंत सामना कसा पकडून ठेवायचा, शेवटपर्यंत कसं लढायचं, कमी धावा असतील तरी झगडायचं आणि जास्त धावा असतील तरी पाठलागासाठी प्रयत्न करायचा, हा प्रयत्न कायम राहिलाय अजय पाटील चेतन पाटीलसाठी.
सुंदर शॉर्ट फाईन लेगला मात्र चांगला खेळ राहिला, तिथे मात्र एकही धाव नाही. पहिल्या चार चेंडूवर एकही धाव आतापर्यंत खाता उघडू शकला नाहीये गावदेवी कानपोली संघ. गावदेवी कानपोली वर्सेस आई गावदेवी बेलवली या दोन संघादरम्यानची ही लढत पहिल्या फेरीतील तिसरा सामना सुरू आहे. आतापर्यंत टाकून झाले तब्बल चार चेंडू आणि तिथे मात्र सुरेख सुरेख असं हे क्षेत्ररक्षण पाहिलं. चेंडू राहिला हवेत, रिकामी जागा आहे का? क्षेत्ररक्षक तिकडे तैनात होता. आकाश पवार चुकणार नाहीये. मोठा फटका सजवायचा होता. कव्हर्स आणि एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून मोठा फटका तेजेश पाटीलनं चान्स घेतली, चान्स फसली, वेल ट्रॅप केलं, सुंदर व्यूहरचना पाहिली आणि अशा प्रकारे अजय पाटीलनं या षटकामध्ये मात्र दोन विकेट्स घेत एकही धाव दिली जात नाहीये.
खऱ्या अर्थाने चेतन पाटीलचा जर विचार केला, गावदेवी कानपोली क्रिकेट संघाचा सर्वाधिक घातक फलंदाज आणि सर्वाधिक फॉर्मात असणारा फलंदाज मात्र इथे बाद झाला. एका बाजूला खऱ्या अर्थाने बघा या स्पर्धेचा जर दिनेश पाटील आपण जर विचार केला ना, गावदेवी बेलवली क्रिकेट संघाचा जर विचार केला तर अजय पाटील आणि एका बाजूला गावदेवी कानपोली क्रिकेट संघाचा विचार केला तर चेतन पाटील, हे दोन आक्रमक फलंदाज खऱ्या अर्थाने म्हणून ओळखले जातात. चांगले लयमध्ये असणारे हे दोन क्रिकेटर आहेत.
तर आमने सामने आले आणि आजचा विचार केला तर विनीत मडवी दातिवली या गोलंदाजानं मेडन षटक फेकलाय. त्याचबरोबर फोर्टी प्लसमधून एक लिजेंडरी खेळाडू नितीन कोळी याच्या नावावरती याच मैदानावरती एक मेडन षटक आहे. ते मेडन षटक येईल का? अजय पाटील पुन्हा एकदा कमाल करेल का? दोन विकेट्स, शून्य run. Pritam Patil on strike. Pritam Patil on strike. अंतिम चेंडू टाकलाय निर्धाव आणि आणखीन एक भीम पराक्रम केला जातोय. जणू काही अजय पाटीलनं मैदान षटक टाकण्याचाच सराव केलाय, सवय लावून घेतली स्वतःला. चांगल्या सवयी माणसाला असणं नेहमी फायदेशीर असतात आणि तो प्रयोग मात्र पाहिला, कारण गावदेवी कानपोलीसारख्या ताकदवान फलंदाजीच्या क्रमासमोर रोहित, चेतन, प्रीतम, आदेश यासारख्या ताकदवान फलंदाजासमोर मेडन षटक टाकणं हे सोपं नव्हतंच मुळात यंदाच्या मोसमातील गावदेवी आई गावदेवी बेलूर संघासाठी.